आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका. आज देशिंग येथे बन्ने कुटुंबियांकडून ग्रामपंचायत लिंगायत स्मशानभूमी व सार्वजनिक स्मशानभूमी येथे वृक्षारोपण. देशिंगमध्ये महाराष्ट्र राज्यात सुरू असलेल्या मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाअंतर्गत दिवंगत प्राथमिक शिक्षक कैलासवासी विद्यासागर बन्ने यांच्या स्मरणार्थ प्राथमिक शिक्षिका श्रीमती दीपाराणी विद्यासागर बन्ने मॅडम यांनी 7 ते 8 फूट उंचीची एकूण 55 डोंगरी झाडे ग्रामपंचायतीस देऊ केले. त्यासाठी लागणारी ड्रीप, खड्डे पाडणे व साफसफाई करण्यासाठी JCB मशीनचा खर्च त्यांनी देऊ केला. काही दिवसांपूर्वी त्यांना LIC of इंडियाकडून क्लेम मिळाला. यासाठी देशिंग ग्रामपंचायत व गावातील नागरिकांनी चांगले सहकार्य केले होते. बन्ने मॅडम यांनी आपणही गावासाठी आणि ग्रामपंचायतीसाठी काहीतरी मदत केली पाहिजे ही गोष्ट ध्यानात घेऊन लोकसहभागामधून आपण ग्रामपंचायतीस मदत करणार आहे असा शब्द दिला व तो आज त्यांनी पूर्ण केला. श्री बन्ने गुरुजी व बन्ने मॅडम यांच्या हस्ते आज वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमास पंचायत समिती कवठे महाकाळचे सहाय्यक BDO Bhange Saheb, LIC of India विकास अधिकारी श्री महेश क्षीरसागर, देशिंग गावचे लोकनियुक्त सरपंच प्रवीण पवार, उपसरपंच श्री रावसाहेब सदामते, ग्रामविकास अधिकारी SD Mane, ज्येष्ठ नागरिक माजी शिक्षक श्री बाबूराव बन्ने गुरुजी, माजी विकास सोसायटी चेअरमन श्री पिरगौडा अण्णा डोर्लीकर, ग्रामपंचायत सदस्य श्री संभाजी जोशी, श्री सौरभ माने, श्री राजाराम गुरव, श्री संतोष बन्ने, साधनाताई चंदन शिवे, कृषी सहाय्यक शीतल शेळके मॅडम, पत्रकार श्री रामचंद्र कोरे, श्री राहुल वाले, श्री बबन पाटील, LIC विमा प्रतिनिधी श्री राम पाटील तसेच ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग उपस्थित होते. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी मुख्य संपादक चंद्रकांत जगताप. जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.